चिखली पाटील नगर येथील वन विभागाच्या मोकळ्या जागेत दगडाने ठेचून खून केल्याची बातमी समोर येत आहे. पिंपरी चिंचवड शहरातील चिखली पाटील नगर येथील वन विभागाच्या एका मोकळ्या जागेत दगडाने ठेचून खून केलेला मृतदेह आढळून आला होता. नागरिक सकाळी मॉर्निंग वॉक करत असताना नागरिकांना चिखली पाटील नगर येथील एका मोकळ्या जागेत मृतदेह आढळून आल्यानंतर नागरिकांनी तात्काळ ही माहिती पोलिसांना कळवली. चिखली पोलीस घटनास्थळी दाखल झाले, परंतु मृतदेहाची पोलिसांना ओळख पटवणे देखील अवघड झालं होतं, कारण या मृतदेहाचे कुत्र्यांनी अक्षरशः लचके तोडले होते. त्यामुळे पोलिसांपुढे या मृतदेहाची ओळख पटवणे एक आव्हानच होतं. पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट 1च्या टीमने तपासाला गती देत परिसरातील CCTV footage तपासण्यास सुरुवात केली. त्याच वेळेस CCTVच्या फुटेजच्या माध्यमातून एक महिला एका पुरुषाला धरून घेऊन येत असल्याचं दिसून आलं. ज्या महिलेने आपल्या पतीला ज्या ठिकाणी सोडले त्याच ठिकाणी काही वेळानंतर एक रिक्षा तिथे उभी राहिली आणि त्या व्यक्तीला रिक्षात बसून पुढे घेऊन निघून गेली. हा सगळा प्रकार CCTVमध्ये कैद झाला. ज्या ठिकाणी मृतदेह आढळून आला त्याच ठिकाणी ही रिक्षा जात असल्याचे CCTV फुटेजमध्ये दिसत असल्याने पोलिसांनी त्या रिक्षाचा शोध घेऊन आरोपींपर्यंत पोहोचले. परंतु ज्या व्यक्तीचा खून करण्यात आला त्या व्यक्तीची ओळख पटवणं पोलिसांना मोठं आव्हानच होतं, कारण त्या मृतदेहाचे कुत्र्यांनी लचके तोडल्यामुळे मृतदेहाची ओळख पटवणे अवघड झालं होतं. मृतदेहाच्या शरीरावरती गोंदलेला प्रकार पोलिसांना दिसून आला. त्यावरूनच पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवली आणि या प्रकरणातील आरोपी सूरज हनुमंत इंगळे राहणार चिखली, मेहुल कैलास गायकवाड राहणार चिखली, अजय अशोक कांबळे राहणार चिखली या 3 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या आरोपींना दारू पिण्यासाठी पैसे हवे होते, म्हणून या व्यक्तीचा दगडाने ठेचून खून करून खिशातील 250 रुपये घेऊन आरोपी पसार झाले, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
रविवारी तर सकाळी 11 वाजता आम्हाला माहिती मिळाली की जंगल परिसरामध्ये एक डेड बॉडी मिळून आली आहे. त्यामुळे आम्ही स्वतः तसेच आमचा सर्व स्टाफ लगेच घटनास्थळी जाऊन त्याबद्दलची माहिती घेतली असता तो पुरुष अनोळखी होता. त्यामुळे तो जो पुरुष मयत होता त्या पुरुषाची ओळख हे करणे आमच्या पुढे चॅलेंज होते. त्या अँगलने आम्ही आमच्या वेगवेगळ्या प्रकारच्या टीम तयार केल्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या टीमने सर्व गोपनीय माहिती काढली. भागातले कॅमेरे चेक केले. कॅमेरे चेक केले असता आम्ही जवळपास 80-90 कॅमेरे चेक केले असता आम्हाला एक ऑटो रिक्षा त्या भागात आल्याची माहिती मिळाली. नंतर मग आम्ही त्या ऑटो रिक्षाचा घेतला असता शोध घेतला असता इंद्रप्रस्थ उद्यान येथे ती ऑटो रिक्षा आम्हाला मिळून आली. मग आम्ही त्या ऑटो रिक्षाचा मालक शोधून त्यात कोण कोण गुन्हेगार होते ते आरोपी पकडून गुन्हा ओपन केला. त्या गुन्ह्यामध्ये अजय कांबळे, इंगळे आणि गायकवाड असे 3 आरोपी होते. त्या 3 आरोपींना अटक केलेले आहे आणि पुढील कारवाईसाठी चिखली पोलीस स्टेशन यांच्याकडे वर्ग करण्यात आलेले आहे.
यांच्यावर देखील, आरोपींवर देखील याआधी काही गुन्हे दाखल आहेत का?
हो, अजय कांबळे हा आरोपी आहे. त्या अजय कांबळेच्या आरोपीवर अगोदर मारहाण, जबरी चोरी असे गंभीर गुन्हे दाखल आहेत.